दिसल्यानंतर सगळ्यात अगोदर काय केलं हो त्याला? ट्रीट काय केलं, व्यवहार काय केला?
हाँ हाँ सर.
हा, पाठीमागे लागले, कळलं का? गाडी चालू रनिंग मध्ये शूटिंग केलेलं आहे, बरोबर? शूटिंग केलं, त्याच्यावरती माझं ऑब्जेक्शन आहे. ठीक आहे, ते करणं गरजेचं होतं, काय आहे हे कळवणं गरजेचं होतं. पण त्याची शहानिशा न करता तुम्ही ज्यावेळेस त्याला स्प्रेड करता, म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये पाठवून देता तुम्ही, म्हणजे वैयक्तिक घेऊ नका, एखाद्या दुसऱ्याचं असं भीती निर्माण होऊ शकते, बिबट्या बाबा सगळ्यांना कळू दे, चांगला हेतू असतो म्हणून त्याच्यातून दुर्घटना होण्याची शक्यता असते. सर तुम्ही काय करणं गरजेचं आहे, जोपर्यंत त्याचा पडताळ होत नाही ते काय आहे तोपर्यंत मी ते स्प्रेड करणं योग्य नाही. दुसरी गोष्ट, पाच वर्षापासून आहे या एरियामध्ये, ठीक आहे, आता तुमचा एरिया अजून बऱ्याच जणांची गावं येत आहेत आजूबाजूला, म्हणजे हे मावळातला असू दे किंवा असू दे, किती व्यक्तींवरती, म्हणजे व्यक्ती म्हणतोय मी, मानव मानवावरती बिबट्याने हल्ला केला, हल्ला केला आणि त्याचा काय केलं, जीव घेऊन तो जंगलात घेऊन गेला, अशी किती केसेस का हो? जंगली प्राणी ना, तुम्ही घाबरताय ना रोज, मी घाबरतो, सगळेजण घाबरतायत, घाबरता ना बिबट्या आहे कोणाची धाक त्याच्यापेक्षा जायची नाही. आणि तो पाहायला मिळाला म्हणजे झालं ना, तुमच्या बी अंगात मांसच आहे, इतर प्राण्याच्या बी अंगात मांसच आहे, तो माणसाला का उचलतोय? आतापर्यंत एकही केस आली नाही. मी गाईचं वासरू उचललेलं दाखवतो, कोंबड्या उचललेलं दाखवतो, कुत्री उचललेलं दाखवतो, एकाच घरात तीन वेळा कुत्री उचललेलं दाखवतो. एवढे रिपीट केसेस होत आहेत. एवढी मला सांगा, इथं वन्य प्राणी जास्त आहेत किंवा पाळीव प्राणी जास्त आहेत किंवा माणसं जास्त आहेत या एरियामध्ये एमआयडीसीच्या? मग एकही माणूस आतापर्यंत सापडला नाही त्याला. क्वेश्चन आहे, बरोबर आहे ना? एकही माणूस आतापर्यंत सापडला नाही. आता यालाच पॅरलल, ह्याच प्रश्नाला पॅरलल जुन्नर मधला पण विषय आहे ना, मग तिथं कसं काय क्वेश्चन मार्क आहे ना, सेन्सिटिव्ह विषय. तिथली भौगोलिक परिस्थिती, तिथली कंडिशन काय झाली आपल्या लोकांना माहिती आहे, तिथल्या लोकांना माहिती आहे काय घडलं होतं प्रत्यक्ष. ज्यावेळेस तो अग्रेसिव्ह बनला किंवा एखादा नरभक्षक बनला एखाद्या बिबट्या, तर तिथली कंडिशन वेगळी, इथली कंडिशन वेगळी. पाच वर्षामध्ये मग बऱ्याच जणांचा क्वेश्चन असा पण होतोय, मग तुम्ही माणसावर हल्ला करायची वाट पाहताय का, असा पण प्रश्न आहे, बरोबर आहे ना? समज निर्माण होणं साहजिकच आहे, काय करतोय डिपार्टमेंट, हा क्वेश्चन मार्क आहे. तर असं कोणीही माणसावर हल्ले होण्याची वाट पाहत नाही, ठीक आहे. काही कायदे कानून बनवलेले आहेत, त्या कायद्याच्या प्रोसिजरमधून आम्हालाही जावं लागतं. सेंट्रल गव्हर्नमेंट मधला प्राणी आहे, इथं दिसला की लगेच ट्रॅप केला पाहिजे, असं बऱ्याच जणांची भावना होती, बरोबर आहे. आता तो आहे रानमांजर, रानमांजर नाही धरून चाला बिबट्याच आहे, बरोबर का? तो बिबट्या कशासाठी मुक्काम करायला आला होता, टेंट वगैरे घेऊन किंवा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहायला आला होता? नाही, कशासाठी? वन्यजीव आपल्या सराउंडिंग मध्ये दिसतोय, तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा तुमच्या ग्रुपवरती इकडे तिकडे फिरतोय. सोबतच आपल्याला सोशल मीडिया किंवा इतर वर्तमानपत्रामधून, न्यूज चॅनलवरून बिबट्याच्या हल्ल्यासंदर्भातल्या बऱ्याच बातम्या आपल्या कानावरती येत आहेत. याच्यातून आपल्या मनामध्ये साहजिकच आहे, आपल्या जीवाची थोडी काळजी घेणं गरजेचं आहे, त्याच्यातून भीती निर्माण झालेली आहे. तर या संदर्भात आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे याच्या संदर्भातलं सविस्तर मार्गदर्शन आपण तुम्हाला देणारच आहोत. ती माहिती पूर्णपणे तुम्हाला पीडीएफ आणि व्हिडिओ याच्या संदर्भात तुमच्या बरोबर येणारच आहे. पण सध्या बेसिक जे करणं गरजेचं आहे याच्या संदर्भातला त्यासाठी माझा स्वभाव कळणं गरजेचं आहे तुम्हाला, सोबतच तुमचा स्वभाव मला कळणं गरजेचं आहे, तसं मी तुमच्यासोबत बिहेवियर करणार. त्याच प्रकारे जे पण वन्यजीव आहे त्याचा स्वभाव जर तुम्हाला नाही कळणार, त्याच्यासोबत कसं तुम्ही व्यवहार करणार? नाही ना करणार.
तर मग एखाद्या बिबट्याला जर वाटलं की त्याच्यापेक्षा उंचीचा कमी प्राणी आहे आणि एखाद्या अंधारात बसलेल्या ठिकाणी जर दिसलं तर त्याला काय वाटतं, तो त्याचा प्रिय आहे, म्हणजे त्याची शिकार आहे. जसं की कुत्रा किंवा कोंबडी. जर तुम्ही बसलेल्या स्थितीत अंधारात कुठं जर बसला काहीतरी वगैरे वगैरे असं जर करताना जर त्याला जाणवलं तर त्याला तुम्ही काय करत बसला याचं काय देणे घेणं नाही. नाईन्टी फाय पर्सेंट शक्यता आहे तो शक्यतो हल्ला करणार नाही, पण उरलेले पाच टक्के तुम्हाला पूर्णपणे शंभर टक्के मध्ये कन्वर्ट करू शकतो, बरोबर आहे. तर तुम्हीही कुठेही अंधारात गप्पा मारत फोनवरती बोलत, बऱ्याच जणांचा विषय असतो, थोडा गॅप मिळाला की फोनवर लावा फोन आणि सुरू करा, पण कुठं जावा, उजेडात दिसलं नाही पाहिजे, कारण का ते बी माहित आहे, म्हणून अंधारात घुसा. अंधारात घुसला की तुम्हाला बाकी तुम्हाला वाटत असेल तुम्हाला कोण बघत नाही, पण कोणतरी एकटा पाहतोय, कारण का त्याच्या पोटाचा प्रश्न आहे, त्याच्या म्हणजे कोणाचा वाईल्ड लाईफ सोबतच बिबट्या, इथं जो विषय घडतोय तो बिबट्याचा घडतोय. सो परिणामी तुम्ही रात्री अंधारामध्ये अनावश्यक तुम्ही कुठेही अंधारात जाता कामा नये. जर जायची गरज पडलीच तर दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्तींनी एकत्र येऊन लाईट, गाणे आणि घुंगराची काठी असेल तर ह्यापैकी जे शक्य आहे सगळे शक्य असेल तर सगळे करत तुम्ही जाणं गरजेचं आहे. सोबत बिबट्या हा शक्यतो मानवावरती हल्ला करत नाही, तो त्याचा मुख्य शिकार नाही. हल्ला कधी होईल तुमच्यावरती
अशा ठिकाणी जाऊन बसतात की ज्या ठिकाणी त्यांना सेफ वाटेल. आता इथं आतमध्ये त्याला एकदम सेफ वाटेल म्हणून जाऊन बसू शकतो. ही तुम्ही काळजी घ्या की त्याला वरती चाललं की दोन मिनिटं पण लागणार आहे. अशा वेळेस आपण आम्ही बेकर वगैरे पण अशी भरपूर वेळा काढलेले जातात, म्हणून हे असे चेक करा. आणि तुम्हाला असं कुठलाही जनावर दिसला त्याचा फोटो व्हिडिओ तुम्ही काढा, पण तो कुठं व्हायरल करू नका. काढा कशासाठी की फक्त आपल्याला कळतं की कुठलं जनावर आहे. मग तुम्ही तो व्हिडिओ नसता काढला तर लोकांना अजून परत ते बिबट्या बिबट्या म्हणूनच सगळीकडे व्हायरल झालं असतं. ठीक आहे, आपण नंतर सीसीटीव्ही चेक केला असतं, पण व्हिडिओ असल्यामुळे आपल्याला कळलं की ते रान मांजर आहे. रान मांजर फक्त छोटे जनावर पकडते, उंदरं बेडकं साप वगैरे मारते, ससे मारते, मोठ्या माणसांवरती त्याचं काही संबंध नाही. बिबट्या पण काय करतो, शेळी कुत्री ही सगळी मारतो जनावर. मोठ्या जनावरांचं मारण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. तुम्ही हे कधी बघितलंय का, वाघ जास्त करून हत्तीवरती खूप रेअरली हल्ला करतो. म्हणजे एक पर्सेंट चान्स आहे वाघाचा हत्तीवरती हल्ला करण्याचा, पण वाघ बेकरावरती किती वेळा हल्ला करतो, नव्याण्णव वेळा. हा फरक आहे की तो छोट्या जनावरांवरती आधी हल्ला करणार, मोठ्या जनावरांपासून तो लांब राहणार. तुम्हाला अशा वेळेस काय दिसलं तुमच्या अचानक समोर आला तर काय करायचं, हात वरती करायचे, जोर जोरात ओरडल्याने काय होतं, त्या जनावराला वाटतं की आपल्यापेक्षा मोठा जनावर आहे, आपल्यापेक्षा मोठा जनावर तो जास्त ताकदवर आहे आपल्यापेक्षा, म्हणून आपण पळून जायचं. हे तुम्ही काळजी.
आहे किंवा बिबट्याच्या काय सवयी आहेत हे आपण सर्वजण थोडक्यात आपण जाणून घेऊ. बिबट्या हा निशाचर प्राणी आहे, म्हणजे शक्यतो रात्री तो त्याची शिकार करण्यासाठी बाहेर पडतो. असं करत असताना बरेच जण रात्री नाईट शिफ्टला इथं काम करत असतात, ड्रायव्हिंग चालू असते किंवा हेच करत असताना बरेच जण चहा पिण्यासाठी किंवा धूम्रपान करण्यासाठी बाहेर पडतात. अशा वेळी बिबट्याला एक शिकार समजून तुमच्यावरती हल्ला करण्याची शक्यता असते. सो परिणामी तुम्ही बिबट्यापासून सावध राहण्यासाठी सर्वप्रथम बाहेर पडत असताना तुमच्याकडे टॉर्च असणं गरजेचं आहे. जागोजागी मोठ्या मोठ्या लाईट, सूर्यप्रकाश जरी नसेल त्या ठिकाणी तुम्ही मोठे लाईट्स ऑन करणं.
काय करतात ना, आता मोठं कुत्रं जरी पळून गेलं ना, अरे बिबट्या होता बिबट्या होता असं होतं. त्याच्या याच्यात नका नादी पडू. तुमची तुम्हाला स्वतःची काळजी घ्यायची, ती कंपनीत पण नाही, तुमच्या घराच्या आजूबाजूला पण तुम्हाला घ्यायची. ती कंपनी तर तुम्हाला आता ते निघालच आहे रानमाणसं, पण तुमच्या घराच्या आजूबाजूला पण निघू शकतं. तुम्ही काय पुणे जिल्ह्यातलेच आहेत, बाहेरचं असं नसणार आहे. आपल्याकडे पण रोज असं काय ना काहीतरी निघतं. मग आपण अशी काय वेळेस काय काळजी घ्यायची, रात्रीच्या वेळेस काम करत असताना आपलं लक्ष, आपण समजा आता जंगल भागामध्ये किंवा डोंगराच्या पायथ्याला आहे, आपलं लक्ष आजूबाजूला असलं पाहिजे. किंवा तुम्ही दोन दोनच्या ह्याच्यात जाता, तुम्ही बोलत बोलत जावा, गप्पा मारत जावा, रात्रीची टॉर्च कॅरी करा, या सगळ्या गोष्टी तुम्ही कॅरी केल्या पाहिजे. आता जे सिक्युरिटी गार्ड वगैरे असतील, सिक्युरिटीने ते स्टिक वाजवत वाजवत जायचं, म्हणजे अशा गोष्टी राऊंड मारताना जे असतात ना, अशा गोष्टी केल्या पाहिजे, जेणेकरून का होतं, कुठलाही वन्य प्राणी असेल ना, त्याला कळतं की आजूबाजूला कुठला तरी माणूस आहे किंवा कोणतरी येत आहे. आता या कंपनी.